रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हारतालिका व्रत केले जाते. तर यंदा शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरतालिकेचं व्रत केलं जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिकेचं व्रत कोणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, कोणता पदार्थ खाऊन सोडावा, तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सुतक असेल त्यांनी हे व्रत करावे का, तसेच हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते आणि काही नियम हे सुद्धा पाळावे लागतात, त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. तर अशी हरतालिका व्रताची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. हरतालिकेचं व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिकेचं व्रत कोणीही करू शकतं, म्हणजे अगदी कुमारिका मुली, सौभाग्यवती स्त्रिया किंवा ज्यांचे पती हयात नाहीत अशा महिला सुद्धा हे व्रत करू शकतात. हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुख समृद्धीसाठी करत असतात आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. तसेच ज्या महिलांचे पती हयात नाहीत त्या महिला सुद्धा कुटुंबाच्या कल्याणासाठी हे व्रत करतात आणि कुमारिका मुली महादेवांची आराधना करण्यासाठी हे व्रत करू शकतात, कारण देवी पार्वतीने भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. देवी पार्वतीची कठोर तपस्या पाहून भगवान शंकर तिच्या समोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून मुली चांगला वर मिळवण्यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात. मात्र हरतालिकेचं व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन देखील करावं लागतं, त्यामुळे आपल्याला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. हरतालिकेचा उपवास एकदा जर धरला तर तो सोडता येत नाही. एकदा आपण हा उपवास धरला तर जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसापर्यंत आपण हा उपवास करावा. हा उपवास खरं तर निर्जळी केला जातो. निर्जळी म्हणजे या दिवशी पाणी देखील पित नाहीत, पण आत्ताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होत नाही, कारण आता पूर्वीचे दिवस राहिलेले नाहीत. स्त्रियांना भरपूर कामं असतात, नोकरी देखील करणाऱ्या महिला आता आहेत.
मुलांच्या शाळेपासून ते अभ्यासापर्यंत सर्वच गोष्टी महिलांना लक्ष द्यावे लागते आणि तेही घरकाम सांभाळून. म्हणजे पूर्वीच्या जीवनशैलीत आणि आत्ताच्या जीवनशैलीत खूप फरक झालेला आहे. सध्याची धावपळीची जीवनशैली असल्यामुळे या गोष्टी शक्य होत नाही. पूर्वी माता पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पाने खाल्ली होती, पण आपल्याला त्यामधलं काहीच शक्य होत नाही. पण त्याहीपेक्षा श्रद्धेला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. सतयुगात हे सर्व शक्य होतं, पण आता प्रत्येकालाच आपल्या तब्येतीनुसार हे सर्व करणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही दूध, फळे घेऊन हा उपवास करू शकता. हरतालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सकाळी सोडला जातो. अनेक जण दूध आणि फळे घेऊन उपवास करतात. शक्यतो फल आहार करूनच हा उपवास करावा. हे सुद्धा सर्वांना जमत नाही, त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास करायचा आहे. अनेक जण महादेवाच्या उपवासाला तिखट आणि मीठ खात नाहीत, मग त्यांनी साबुदाण्याची खीर किंवा रताळे, रताळ्याचे गोड काप असे गोडाचे पदार्थ खाऊ शकता. शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता. गोड पदार्थच असावेत. मग मात्र या उपवासाला तुम्ही भगर खाल्ली जात नाही. अनेक ठिकाणी महादेवांचा जो उपवास असतो, म्हणजे महाशिवरात्री असेल, श्रावणी सोमवार असेल किंवा हरतालिका असेल, अशा प्रकारच्या महादेवांच्या उपवासाला अनेक ठिकाणी भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे या दिवशी शक्यतो भगर खाऊ नका. या दिवशी तुम्ही ड्रायफ्रूट्स, खजूर, फळे या पदार्थांचं सेवन करू शकता. पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो, त्यामुळे अनेकांना तेवढंही जमत नाही. काहीतरी पोटभरीचं खावंसं असं वाटतं, त्यांनी मग शक्यतो साबुदाणा साबुदाणा खिचडी खाल्ली तरीही चालेल, कारण शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. या दिवशी मनोभावे महादेवांची पूजा आराधना करावी आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागात जशा पद्धतीने उपवास केला जातो त्या पद्धतीने उपवास करा. फक्त या दिवशी आपल्याला जे पण खायचं असेल तर हरतालिकेची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला खायचं आहे. या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून ते चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणी सुद्धा वर्ज्य करतात. काही जण फळे, ड्रायफ्रूट्स असे सात्विक पदार्थ पण खातात, पण या दिवशी आपल्याला तामसिक पदार्थांचं सेवन पूर्णपणे टाळायचं आहे. कांदा, लसूण त्याचबरोबर मांसाहार करण्यास या दिवशी सक्त मनाई आहे. व्रत करण्याच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला तामसिक भोजन करणं टाळायचं आहे.
हे व्रत करत असताना आपलं संपूर्ण घर स्वच्छ असावे, घराची साफसफाई केलेली असावी, कारण हे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. कारण हरतालिकेचं व्रत हे फार उशिरा करू नये. या दिवशी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास आजारी व्यक्ती, गर्भवती स्त्रिया यांनी आपापल्या गरजेनुसार व्रत करू शकता. ज्यांची लहान मुलं आहेत किंवा ज्या स्त्रिया गर्भवती असतील त्यांनी खाऊन पिऊन उपवास केला तरीही चालतो, त्यांच्यासाठी कोणताही नियम नाही. शेवटी श्रद्धा आणि भाव हा महत्त्वाचा असतो. तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे किंवा ज्यांना सुतक पडलं असेल तर त्यांनी उपवास हा जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करता येणार नाही, पण उपवास मात्र तुम्ही नक्की करू शकता. पण या दिवशी हरतालिकेची कथा मात्र नक्की ऐकायची आहे. मग ती मोबाईलवरती तुम्ही ऐकू शकता किंवा कोणी कथा वाचत असेल तर त्यांच्याकडून ऐकली तरीही चालेल. हरतालिकेचं फक्त कथा जरी ऐकली तरी तुम्हाला संपूर्ण व्रताचं फळ हे मिळू शकतं. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड, कोणाचाही अपमान होईल असे वागू नये. या व्रतादरम्यान ईर्ष्या, राग, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे. तसेच या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्या श्राप देऊ नये, आपल्या मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये. असे छोटे छोटे नियम जरी आपण या दिवशी अवश्य पाळले पाहिजेत. जर आपलं आचरण सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचं नक्कीच चांगलं फळ मिळेल. हरतालिकेची पूजा करण्यापूर्वी प्रथम श्री गणेशाची पूजा करायची आहे. असं मानलं जातं की कोणत्याही पूजेच्या अगोदर जर आपण प्रथम श्री गणेशाचे पूजन केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा पूर्ण होते. कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे कोणतंही विघ्न ते आपल्या पूजेमध्ये येऊ देत नाहीत. त्यामुळे आपली पूजा ही चांगली होते, निर्विघ्नपणे पार पडते, व्रत पूर्ण होते. पूजा झाल्यानंतर हरतालिकेची कथा महिलांनी नक्की ऐकायची आहे. त्याचबरोबर महिलांनी या व्रतादरम्यान काही कामं करणं टाळायचं आहे. या दिवशी आपल्याला काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं जात चांगलं मानलं जात नाही. ही पूजा भगवान शंकराला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही पांढरे शुभ्र वस्त्र घातले त्यामुळे या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. कारण पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. किंवा जर तुम्हाला पांढरे वस वस्त्र जे आहे तर ते घालायचे झाले नाही तर तुम्ही या व्रतादरम्यान लाल, पिवळा, हिरवा अशा रंगाचे कपडे घालू शकता. हे सुद्धा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले गेले आहेत.
व्रत करणाऱ्या महिलांनी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनांवर संयम ठेवावा, या गोष्टीचे आपण पालन नक्की करावे आणि हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडावा. गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. या दिवशी आपल्याला लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानोल्यांचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी दूध साखर दाखवला जातो. जर तुम्ही कानोल्यांचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळाने तुम्हाला हाच प्रसाद रूपी म्हणून खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते तर काही जण गणपतीची स्थापना झाल्याशिवाय हा उपवास सोडत नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांसाठी काही नैवेद्यासाठी बनवला असेल तुम्ही, म्हणजे जसे की खीर असेल, वरण भात असेल, मोदक, त्यांचा देखील नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवून मग तोच आपण प्रसाद रूपी म्हणून खाऊन उपवास हा सोडू शकतो. फक्त सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. मग त्यामध्ये वरण भात, मोदक, खीर अशा प्रकारचे पदार्थ असले तरीही चालतील किंवा मग सात्विक भोजन करून सुद्धा तुम्ही हा उपवास सोडू शकता. पण उपवास सोडताना मात्र आपल्याला कोणतेही शिळे पदार्थ, आंबट पदार्थ, तामसिक अन्नपदार्थ ग्रहण करून उपवास सोडायचा नाही, याची काळजी घ्यायची आहे. जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहील. त्यामुळे सात्विक भोजन करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे किंवा कोणताही गोड पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.